नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला या ठिकाणी शक्ती कंपनीचा सोलर पंप दाखवण्यासाठी घेऊन आलेलो आहे. हे बघा मित्रांनो, हा शक्ती सोलर पंप आहे, तीन एच पीचा आहे. हे त्याचं मॉनिटर आहे. आता मी तुम्हाला याचं स्ट्रक्चर कसं आहे ते दाखवतो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे शक्ती सोलरचं स्ट्रक्चर आहे. हे बघा, आता मी तुम्हाला याच्या प्लेट्स कशा प्रकारे आहे ते दाखवतो मित्रांनो. हे बघा, हे अशा प्रकारे त्याच्या प्लेटची रचना केलेली आहे. मित्रांनो, हे जे सोलर आहे या शेतकऱ्यांना कुसुम सोलर योजनेअंतर्गत मिळालेलं आहे. सध्या मागेल त्याला सोलर ही योजना चालू आहे मित्रांनो. या योजनेअंतर्गत तुम्ही या सोलरची मागणी करू शकता. मी तुम्हाला या सोलरचा प्रेशर कशा प्रकारे ते दाखवतो मित्रांनो. आता चला आपण मॉनिटरकडे जाऊ आणि त्याला स्टार्ट करून याचा प्रेशर बघू. हे बघा मित्रांनो, आता मी त्याला स्टार्ट करतो. आता हे सोलर स्टार्ट झालेलं आहे मित्रांनो. आता आपण त्याच्या प्रेशरकडे जाऊ. हे बघा मित्रांनो, आता दुपारचे दोन वाजलेले आहेत. शक्ती सोलर पंपचा प्रेशर कशा प्रकारे तुम्ही बघू शकता. हे बघा, याचा जो प्रेशर मित्रांनो एकदम चांगला आहे. बघा, आता मी हे सोलर बंद करतोय मित्रांनो. मित्रांनो, सध्या मागेल त्याला सौर पंप ही योजना चालू आहे. या योजनेअंतर्गत तुम्ही शक्ती सोलर पंपची मागणी करू शकता. मित्रांनो, Krushi Bhushanवर जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व इतर शेतकरी मित्रांपर्यंत त्याला शेअर करा, जेणेकरून आपले जे काही शेतकरी मित्र आहेत ते सोलर चॉईस करत असताना त्यांना अडचण येऊ नये. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही Krushi Bhushanला भेट देत राहा. धन्यवाद मित्रांनो.